कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी कुटुंबांनी अतिक्रमण हटवण्यासाठी नोटीस आल्यानंतर या आदिवासी कुटुंबांनी भर उन्हात आपल्या हक्कासाठी आणि पुनर्वसनासाठी तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत बिऱ्हाड आंदोलनाचे हत्यार उपसले असून या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. सदर आदिवासी कुटुंबे भर उन्हात आपल्या लहान मुलांसह आंदोलनासाठी बसले असून तहसील कार्यालयाबाहेर त्यांनी आपल्या चुली पेटवून रात्रीचा मुक्काम ठोकत आंदोलन सुरूच ठेवले आहे. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी एकलव्य महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री शिवाजीराव ढवळे यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्ते यांच्याशी सविस्तर चर्चा केल्यानंतर शिवाजीराव ढवळे यांनी आंदोलनकर्त्यासह तहसीलदार महेश सावंत यांची त्यांच्या दालनात भेट घेत सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी ढवळे यांनी तहसीलदार यांच्याकडे या आदिवासी बांधवांचे जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना बेघर करू नये यासाठी त्यांनी लेखी आश्वासनाची मागणी तहसीलदार यांच्याकडे केली होती. यावर प्रशासकीय कामासाठी प्रशासनाला महिना दीड महिना वेळ द्यावा व सदर आंदोलन मागे घेण्यात यावे असे तहसीलदार यांनी ढवळे यांना सांगत लेखी आश्वासन देण्यात असमर्थता दाखवली आहे. ठोस लेखी आश्वासन मिळत नसल्याने तसेच या चर्चेतून कोणताही मार्ग निघाला नसल्याने सदर आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय शिवाजीराव ढवळे यांच्यासह आंदोलनकर्ते यांनी केला आहे. जोपर्यंत प्रशासन योग्य भूमिका घेत नाही व लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच ठेवून ते अधिक व्यापक आणि तीव्र करण्यात येण्याचा इशारा शिवाजीराव ढवळे यांनी यावेळी दिला आहे.
काय आहे की रवंदे गावामध्ये इरिगेशनच्या जागेवरती ही लोक गेली अनेक वर्षापासून राहतात, पिढ्याने पिढ्या राहत आहेत. पण आता इरिगेशनच्या जागेवर राहिल्याने यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, हा साक्षात्कार गेल्या आठ दिवसापूर्वी इथल्या इरिगेशन डिपार्टमेंटला झाला आणि ग्रामपंचायतला झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की ती त्या गावातली माणसं आहेत, आदिवासी माणसं आहेत. ही घरं पाडल्याच्या नंतर त्यांना गावामध्ये कुठेही जागा उपलब्ध नाही आणि ही सगळी हातावर पोट भरणारी लोक आहेत. यांचं जोपर्यंत पुनर्वसन होऊ होत नाही तोपर्यंत त्यांची घरं पाडू नये ही विनंती गेल्या अनेक दिवसापासून आमच्या इथल्या तालुका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. पण त्याला न जुमानता इरिगेशन नोटिसा दिलेल्याच आहेत आणि जागा उपलब्ध करून देण्यासाठी इथले बीडीओ असतील, इथलं प्रशासन असेल, हे खोटं बोलतंय की ग्रामपंचायतला जागाच उपलब्ध नाही. शेवटी आमच्या कार्यकर्त्याने ही नवीन उतारे काढून तिथं जागेचा शोध घेतला. त्या गावठाणाला सात एकर जागा उपलब्ध ग्रामपंचायतची असताना सुद्धा ती प्रोसेस करण्यासाठी दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो, तोपर्यंत आपण आंदोलन स्थगित करावं अशी त्यांनी विनंती केली. मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं की यांचा शासनावरती विश्वास नाही. ज्या पद्धतीनं इथल्या गोरगरीब लोकांची आतापर्यंत घरं पाडली, त्यांना बेघर केलं, त्यांना बेदखल केलं, तर त्यांचा शासनावर विश्वास नाही. काल परवा एका पारधी समाजाच्या कुटुंबाला आज नोटीस दिली की आठ दिवसात तुमचं अतिक्रमण हटवा आणि दोनच दिवसानं त्यांची घरं पाडून टाकली. उद्या यदा कदाचित जर तसं केलं आणि यांचा संसार उघड्यावर जर आला तर मग काय करायचं? याची शासन जिम्मेदारी घेणार आहे का? घेणार आहे तर मग तशा पद्धतीचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर द्यावं. परंतु इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देता येणार नाही, तोंडी आमच्यावर विश्वास ठेवा. आणि तोंडी ही लोक कुणावरही विश्वास ठेवणार नाही, ज्या पद्धतीनं शासनाचा यांच्या बाबतीतला आतापर्यंतचा व्यवहार राहिलेला आहे. आणि ही परिस्थिती याच तालुक्यातली नाहीये. एकीकडे तुम्ही प्रायव्हेट सोलर कंपन्यांना ग्रामपंचायतची जागा एक रुपया प्रति हेक्टरनं हजारो हेक्टर जमीन देतायत, तुम्ही लोकांची घरं पाडून देतायत, लोकांना बेघर करतायत. इथली सगळी ही जी उद्योगपती आहे ती जगली पाहिजे. प्रायव्हेट कंपन्यांना प्रति एक रुपया हेक्टर प्रमाणे जागा देतायत, त्याची फाईल मात्र कलेक्टरकडून ताबडतोब ऑर्डर निघते. आणि तीन दिवसापासून इथं बिऱ्हाडी धरणं धरून इथला आदिवासी माणूस की जो की या देशाचा मूळ मालक आहे, देशाच्या जडणघडणीमध्ये ज्याचा महत्वाचा वाटा आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्ती जतन करण्यामध्ये ज्याचा महत्वाचा वाटा आहे, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये रक्त सांडलेल्यांची वंशज तुमच्या तहसील कार्यालयामध्ये भिकाऱ्यासारखं इथं जर भाकरी थापत बसलेली असतील आणि तुम्हाला त्याची शरम वाटत असेल, शरम जरी वाटत नसेल तर मग त्या कलेक्टरचा इथल्या सगळ्या प्रशासनाचा निषेध करणं तेवढं कमी आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की जोपर्यंत त्यांना खात्री पटत नाही की आपलं अतिक्रमण हटवणार नाहीत आणि आपलं पुनर्वसन ते करतील, अशा लेखी स्वरूपात जोपर्यंत त्यांचा आम्हाला निर्णय जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ही लोक इथून हटणार नाही. भले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी या तालुक्यातले, या जिल्ह्यातली लोक उद्यापासून या आंदोलनाला मनावर घेतील आणि उद्यापासून प्रत्येक गावातली लोक यांना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी समूह येतील, अशा पद्धतीचा कार्यक्रम उद्यापासून चालू राहील.
आमचे कायमस्वरूपी पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, त्याशिवाय आम्ही या ठिकाणावरून हटणार नाही, असा आक्रमक पवित्रा या आदिवासी कुटुंबांनी घेतला आहे.